हे भावांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या YouTube channel Juned Sande Vlogs मध्ये, vlogger हो शेवट. तर आज आपण ह्या नवीन ब्लॉगिंग पद्धतीचा वापर करून आज एक नवीन ब्लॉग बनवलाय. तर चला करूया आजच्या ब्लॉगची सुरुवात. तर भावांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाल्या गिळताना. अरे अरे सॉरी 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 जेवताना काय भावांनो, आजच्या ब्लॉगची सुरुवात झाल्या जेवताना. सकाळपारी उठून मस्तपैकी मम्मीने नाश्त्याला धपाटा दिलता बघा, लईच भारी लागत होता, लई म्हणजे लई. त्यानंतर त्याचसोबत मी आपलं एडिटिंग करत बसलेलो. आपलं टेक प्रो चॅनल आहे टेक्निकल, त्याला मी आपलं व्हिडिओ एक टाकणार होतो. मग त्यासाठी एडिटिंग करत बसलेलो बघा निवांतपैकी. त्याची एडिटि एडिटिंग करत करत मस्तपैकी धपाटा एक गिळलो बघा. त्यासोबत मम्मीने पण मिरची पण दिलती, असली भारी लागत होती मिरची, तिखट होती पण धपाट्यासोबत लईच भारी लागते, मग काय विषयच नाही. घरात बसल्या बसल्या एडिटिंग तर पूर्ण झाली. मग आठवले की आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे, अपलोड करायचा आहे. मग ते इथं तर रेंज नाही, रेंजची किती बॉम्ब आहे ती तुम्हाला माहीतच आहे. मग लॅपटॉप घेतलो आणि फार्माहाऊसवर जायचं होतं, रेंज तर फक्त जास्त तिथंच आहे. मग फार्माहाऊसवर जायचं आहे म्हटल्यावर मग लॅपटॉप बॅगेत घालून घेतलो आणि आपल्याला व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्याचं पण जरा डोक्यात जरा चाललेलं काय काय, त्यात जरा गोंधळात विसरलो मी ट्रायपॉड. भावानो काय सांगायचं तुम्हाला, ब्लॉगर आहे म्हटल्यावर ट्रायपॉड पाहिजे का नाही सांगा मला. मग मला परत आठवले की ट्रायपॉड घ्यायचा आहे मी अजून. मग लवकर हॉलमध्ये गेलो आणि ट्रायपॉड घेतलो, कारण आपल्याला कधी पण ही हुकू काय ते म्हणतात त्याला, कधी पण मूड होतो आपला ब्लॉगिंग करायचा. मग घेतला ट्रायपॉड लवकर आणि म्हटलं जरा आंबा खाऊया. ट्रायपॉडवर घेऊन सॅक तशीच तिथंच ठेवलो आणि मग गेलो लगेच किचनमध्ये. म्हटलं आता आंबा खायला लागते. दादानं काल एवढा आंबा आणल्यात भावांनो पिकलेलं, आणि आंब्यात साईज केवढी मोठा आहे माहिती आहे का आंबा, काय सांगू तुम्हाला, लई मोठा आंबा होतो, लई म्हणजे लई. मग किचनमध्ये जाऊन पहिला आंबा कापलो बघा. आंबा कसा पिवळा झर दिसतो बघा, लई म्हणजे लई भारी दिसत होता. आणि चव भावांनो काय सांगू तुम्हाला, असलीच चव आहे त्या आंब्याला. आणि साईज नुसतं त्याला एवढा गाभा आहे काय सांगायचं तुम्हाला. आणि कोणी तर लई बारकी आहे त्याची, गाभा बघूनच आपण फिदा आहे त्याच्यावर. मग काय आंबा कापलो आणि खाल्लो, असली भारी चव लागत होती आंब्याची, काय सांगायचं तुम्हाला, शब्द नाहीत माझ्याकडं, असला भारी आंबा लागत होता. मग मस्तपैकी चार आंबे खाल्लो
क्या बोला तूने?
आणि परत आठवले की आपण जायचं पण आहे की. मग आपलं दप्तर घेतलं सॅक सॅक, त्यात लॅपटॉप ठेवला की नाही ते घेतलं. असली वज्जी चालते भावानं सगळं. लॅपटॉप तर माझा लई मोठा आहे, साईज मोठी आहे त्याची आणि वज्जं पण लई आहे तिथे. चार्जर बिर्जर सगळं घेऊन जायला लागते, बॅटरी जरा खराब आहे. मग सगळं घेतलो आणि बाहेर जायचं होतं. आपली गाडीची किल्ली बी काय हत्यार आणि चार्जिंग गळ्यात अडकून फिरत होतो बघा, काय सांगायचं तुम्हाला, गळ्यात अडकून फिरायला लागते चार्जिंग, नाहीतर कोणतर घेते, भैया घेते, नाहीतर पप्पा घेतात. चार्जिंग एकदा गेले की मग संपला, व्हिडिओ एडिटिंग बिडिटिंग सगळं गेलं. चार्जिंग महत्त्वाचं असते मोबाईलला, ती तर तुम्हाला माहीतच आहे.
मग आपली गाडीच किल्ली घातली गाडीला आणि गेलो की फार्म हाऊसवर. फार्म हाऊसवर आलो बघा आणि कसलं हिरवंगार झाले बघा की फार्म हाऊस, एक घाण नव्हते आणि तणकाटच तणकाट उठले आता. पहिला तर कसलं भारी ठेवलेलं मी इथं येत होतो तेव्हा, आता पाक तणकाटानं भरले सगळं आणि गार किती मस्त दिसते बघा की. मग आता पहिला म्हटलं पहिला गिळायचं पोटाला दुपारी, मग फार्म हाऊसवर जाऊन मस्तपैकी गिळलो आणि परत मम्मीने काय कामं लावल्यात बघा, तणकाट उपडायला लावल्या, सगळं काँग्रेस काढायची म्हटली मम्मी, सगळं एक आणि एक काँग्रेस काढून टाकायचं तिकडं रानातलं. आणि मग आता काय ऐकून माझं कसं चालायचं, मला राहायचं आहे का नाही इथं. मग काय कामं करायला लागलो भावानं, एवढं सगळं काढायचं होतं मला, लई टेन्शन आलेलं, लई म्हणजे लई. काम बघूनच मला घाम आलेला बघा, असलं डोकं दुखत होतं माझं. म्हटलं आता उन्हात करायला लागते, तरी देवानं आपली मदत केली बघा. आभाळ आलं बघा मस्तपैकी, गारवा थोडा लागला तर बारीक पाऊस पण पडत होता, तशातच काढायला लागलेलं बघा. असलं भारी दिसत होतं हिरवं हिरवं हिरवं. मला तर लई भारी वाटलं इकडे येऊन फार्म हाऊसवर. लई दिवसानं आलेलं फार्म हाऊसवर, कमीत कमी एक दीड दोन महिन्यानंतर फार्म हाऊसवर आलो. त्यानंतर भावानं सगळं काढलं बघा, कसलं दिसायला बघा, एवढा मोठा ढीग लागला आहे मी काढून, हाताने हात मला पाक काय सांगू तुम्हाला आता, वाट लागली हाताची माझी पाक, सगळं अंग दुखत होतं भावानो. आणि त्यातल्या त्यात माझी पण वाट लागली, पाक घामानं भिजलेलो असला घाम येत होता आणि हाताची तर असली वास येते तो भावानं, काँग्रेसची कसली वास मारते ते तुम्हाला पण माहीत आहे. मग म्हटलं हातपाय वगैरे सगळं धुवून या चला. मग गेलो हातपाय धुवायला बघा भावांनो. मग झाली भावानो खरी मज्जा. हातपाय वगैरे सगळं धुवून आल्यानंतर मला दिसलं जांभळाचं झाड. म्हटलं ह्या टायमातच जांभळं लागतात. मग जाऊन बघतोय तर काय खाली जांभळ्या झाडीखाली मस्तपैकी डोळं फिरवून जांभळं आहेत का बघत होतो भावानो. आणि काय माझं सगळं वाईट झालं, एक जांभळ नाही झाडाला. मग मोये मोये करून तोंड पाडून आलो की इकडं. काय म्हटलं आपलं नशीबच फुटकाय म्हटलं, आज पण जांभळं काय खायला भेटली नाहीत. मग म्हटलं जांभळं तर नाहीत तर नाहीत, नारळ तर पाडायचे. मग नारळाच्या झाडावर चढून भावानं अखंड घड काढलेला नारळाचा बघा कसला मोठा आहे लई. ह्या तर एका घडाला की नाही एक बावीस तेवीस नारळ लागलेले बघा. सगळं नारळी काढली पोत्यात मस्तपैकी भरून बिरून आलो बघा. चला म्हटलं आता घरला.
Day second.
तर भावानं दुसऱ्या दिवशी मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून म्हटलं सूर्याचं दर्शन घेऊन या. मग गेलो त्यासाठी टेरेसवर जाऊन बघतोय तर काय सूर्य आपल्या मस्तपैकी आभाळाच्या मागे लपलेला, सूर्याने काय आपल्याला आज दर्शन दिलं नाहीत. त्यामुळे ह्या निसर्गाचं हिरव्यागार निसर्गाचं दर्शन घेतलो. मग म्हटलं इथेच एडिटिंगला बसूया, कारण टेरेसवर रेंज पण चांगली असते, त्यामुळे टेरेसवरच बसलो जरा एडिटिंगला. आणि सकाळ सकाळपारी एडिटिंग करायचं म्हटलं मला तर लई वैताग येतोय. आणि भावानो आता तुम्ही बघा माझ्यासोबत पुढं काय झाले, नुसता व्हिडिओ बघायचा आणि व्हिडिओ आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा. आणि भावानो कुणाला तर सबस्क्राईब करा, म्हणजे शेअर करा व्हिडिओ, मला लय आवडते जर तुम्ही शेअर केला तर मनापासून आनंदी होतोय मी. आणि पुढं बघा माझ्यासोबत काय झाले भावानो, जरा एडिटिंग करत बसलेलं तोपर्यंत असल्याच जोरात पाऊस आला नाही काय सांगू तुम्हाला. मग तोंड घेऊन आपलं खाली आलो, म्हणलं आता ही काय आपल्या नशिबानं आज पण आपल्यासोबत लई मोठा धोका केला आहे. मग म्हणून खाली आलो बघा, पाऊस असल्या जोरात चालू झालेला, म्हटलं भिजून आजारी पडण्यापेक्षा खाली गेलेलं बरं. मग आलो की लगेच खाली भावानो पाय घसरत होतो त्या पायऱ्यावरनं जिन्याच्या. मग खाली आलो म्हणलं आता पाक अवघड झाले आपलं, एडिटिंग करायचे आपल्याला अजून.
मग हॉलमध्ये येऊन बसलो. असलं वैताग आलेलं मला त्या ह्यानं पावसानं. केस माझी ओली झाली. केस ओली झाली की मला लई म्हणजे लई झीट येत्या. म्हटलं केस बीस जरा पुसून येऊया चला म्हटलं. मग उठून गेलो की असली झीट आली. मग गावात जरा जायचं होतं त्यात आणि मम्मीने कामं लावलेली बघा. तुमच्या भावाला कामाशिवाय काही बसू देत नाहीत. मग तसंच जरा केस बीस पुसलो आणि गेलो गावात. जरा हिरवगार असलं बाहेर दिसते पण ह्या पाण्याचं चिकट असली घाण होत्या गाडी. मला गाडी घाण झालेली अजिबात आवडत नाही, कारण धुवायला लई कष्ट लागते भावानं. टू व्हीलर धुवायला मला तर पाक वाट लागते टू व्हीलर धुताना. म्हटलं गाडी बिडी घाण झाली की असलं वैताग येतोय. मग हळू गाडी पळवलं बघा. आणि संध्याकाळी रूमवर आल्यानंतर मस्तपैकी आपलं म्हटले एडिटिंग करायची आपल्याला. आता काही विषयच नाही आपला, एडिटिंग बिडिटिंग लॅपटॉप बिपटॉप सगळं सेटअप लावून बसलेलं बघा. म्हटलं आता चला आपल्या ऑडियन्स संग बोलूया. मग इंस्टाग्रामवर एक दोन तीन मित्र आहेत आपले, म्हणजे फॅन्स आहेत सोडा, त्यांचा काही वाद नाही. लई मी चांगली पोरं आहे ती, काही विषय नाही. तुमच्यासारखे असले मग तुम्ही फुल सपोर्ट करताय आपल्याला. मग मोये मोये करत जरा व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळं केलो. व्हिडिओ एडिटिंग कराय म्हटलं मग म्हटलं जरा आज घर आपलं दाखवूया कसं दिसते रूम आपली. मग बोललो जरा ओके दिसते का आपलं, भारी दिसते. मग चॅनलला लाईक आणि व्हिडिओला नाही सॉरी <laughs> चुकलं बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं. मग बसलो आपलं निवांतपैकी व्हिडिओ एडिटिंग करत बघा. जरा डिस्क्रिप्शन पण मला टायपिंग करायचं होतं आणि आपलं टायपिंग आता झालं, त्यामुळे आपल्याला टायपिंग करायला काही अडचण नाही. मग तुम्हाला व्हिडिओ आजचा कसला वाटला ही कमेंट करून सांगायचं आहे तुम्ही. आणि बाकी काय करायचं नाही, खाली ते रेड बटन असते नाही तिथे क्लिक करायचं. मग आपलं आपण आपलं चॅनलला सबस्क्राईब, त्याच्यापुढे एक बेल आयकॉन असते त्याला एक मस्तपैकी टॅप करायचं. तिथं मग बेल आयकॉन ऑन होते, म्हणजे तुम्हाला माझा व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळते, त्यात काही वादच नाही. मग हळूच आहे ना वर यायचं आणि तिथं लाईकचं बटन असते काय, तिथं मस्तपैकी लाईक करायचं. आणि काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला ना ते कमेंट करायचं बघा. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, म्हणजे आपली पॉप्युलरिटी वाढलो, त्यात काही वादच नाही सोडा. तुमचा सपोर्ट आपल्याला फुल आहे ते आपल्याला माहीतच आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.